आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
खानापूर मतदारसंघातील 5 ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी लाखोंचा निधी. ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही, अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील 5 ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी रुपये 1 कोटी 5 लक्ष निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. आमदार बाबर म्हणाले, आटपाडी तालुक्यातील आवटेवाडी 20 लक्ष, कानकात्रेवाडी 20 लक्ष, मासाळवाडी 20 लक्ष, तसेच खानापूर तालुक्यातील भेंडवडे 25 लक्ष, रेवणगाव 20 लक्ष रुपये इतका निधी मंजूर झाला आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात प्रत्येक ग्रामपंचायतीला सुसज्ज असे ग्रामपंचायत कार्यालय असावे असा आपला प्रयत्न राहणार आहे. यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी या योजनेअंतर्गत मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी निधी देऊ केला आहे. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण देखील या आटपाडी तालुक्यातील 3 आणि खानापूर तालुक्यातील 2 ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. मतदारसंघातील कोणीही ग्रामपंचायत इमारत विना राहणार नाही. तसेच ज्या ग्रामपंचायतींना इमारत नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा म्हणून मी प्रयत्नशील राहणार असल्याचेही बाबर यांनी सांगितले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.